श्री प्रभाकर सावंत, श्वे ज्यांचा आपण सत्कार केला.
केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री Nitin Gadkari सोमवारी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. अप्पासाहेब गोगटे यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित होते. मात्र या कार्यक्रमादरम्यान घडलेल्या एका घटनेने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गडकरी स्टेजवर भाषण देत असताना त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या कमांडोला अचानक भोवळ आली. काही क्षणांसाठी कार्यक्रमस्थळी गोंधळ उडाला. तत्काळ इतर सुरक्षा रक्षकांनी त्याला स्टेजवरून बाजूला नेलं. मात्र समोरच भाषण करत असलेले गडकरी यांनी या प्रकाराकडे दुर्लक्ष करत आपलं भाषण सुरूच ठेवलं. त्यांच्या सुरक्षेसाठी नेमलेल्या कमांडोला अस्वस्थ वाटत असतानाही गडकरींनी भाषणात खंड न पाडता ते पूर्ण केलं. ही घटना सध्या चर्चेचा विषय ठरतोय. काही जण गडकरींच्या या कृतीवर टीकाही करतायत. स्टेजवर नेमकं काय घडलं ते पहा.
वर्ष ज्यांनी माझ्याबरोबर काम केलं असे माननीय अजितराव गोगटे, माननीय विनय नातू, माझे मित्र प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, श्वेता कोळगावकर, आज ज्यांचा आपण सत्कार केला ते आदरणीय काका उगले, श्री सदा उगले, श्याम कणेकर, मुंबई आणि गोवा या बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई, माननीय सुधीर जोशी, डॉक्टर अभय सावंत, प्रकाश गोगटे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो.